इतरांचा मला विचार नाही, हे सर्वत्र एकत्व आहे सगळीकडे, जास्तीत जास्त लोकांचं. मी म्हणेन तसंच वागलं पाहिजे, ही इच्छा प्रत्येकाकडे आहे. माझी सत्ता चालली पाहिजे, ही इच्छा आहे सर्वांकडे. म्हणजे जीवभावातून एकत्व आहे. आता देवाभावातून एकत्व झालं तर फरक आहे. म्हणून सर्वात महत्वाचं काय की इथे वास्तवता समजली पाहिजे. म्हणजे एकच आहे एकच आहे म्हणताना मग लोक गोंधळ होतो, एकच आहे मग असं कसं होतं, प्रश्न पडतो ना एखादा, की इथे सर्वत्र चैतन्य सुद्धा सर्वत्र प्रगट आहे, पण तिथे अनेकत्व आहे. अनेकत्व म्हणजे तिथे रूपारूपामध्ये फरक आहे. सूर्य वेगळा आहे, चंद्र वेगळा आहे, ग्रह तारे वेगळे आहेत, आकाश तत्व, वायुतत्व, तेजतत्व, जलतत्व, पृथ्वीतत्व, सर्व विविधता आहे. पण सर्वांमध्ये एकत्व काय, ते स्वरूपातून निर्माण झालेली रूप हे एकत्व, आणि स्वरूप मात्र एकच.